वर्ष 2005, मेरठमधील एक झगमगता स्टेज. टाळ्यांच्या कडकडाटात एका 18 वर्षांच्या सुंदर मुलीच्या डोक्यावर मिस मेरठचा मुकुट चढवला जातो. ती मुलगी कॅमेरासमोर भावूक होऊन म्हणते, आज मी जे काही यश मिळवलंय ते माझ्या आईवडिलांमुळेच आहे. पण मित्रांनो, बरोबर 3 वर्षांनंतर याच मुलीने आपल्या पालकांसोबत जे भयंकर कृत्य केलं त्याने संपूर्ण देशाला हादरवून सोडलं. ज्या हातांनी यशाची ट्रॉफी पकडली होती त्याच हातांनी तिने स्वतःच्या घराचा नाश का केला? एका यशस्वी मॉडेलच्या आयुष्यात असं काय घडलं की ती गुन्हेगारीच्या जगात ओढली गेली? हा प्रवास फक्त एका चुकीचा नाही, तर एका अशा नात्याचा आहे ज्याने सर्व काही संपवलं. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यात दडलेलं सत्यप्रकार तुम्हाला थक्क करेल. नमस्कार, मी विशाल, तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलवर. आज आपण अशाच एका प्रकरणाचा खुलासा करणार आहोत जी ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल. मेरठच्या प्रेमप्रयाग कॉलनीमध्ये राहणारी प्रियंका एक महत्त्वाकांक्षी मुलगी होती. तिचे वडील प्रेमवीर सिंग आपल्या दोन्ही मुलांमध्ये कधीच फरक करत नसत. प्रियंकाला मॉडेलिंगची आवड होती आणि घरच्यांनी तिला पूर्ण पाठिंबा दिला. 2005मध्ये जेव्हा ती मिस मेरठ बनली तेव्हा ती प्रसिद्धीच्या शिखरावर होती. त्यानंतर ती पुढच्या शिक्षणासाठी दिल्लीला गेली, पण दिल्लीत गेल्यावर तिच्या संगती बदलल्या आणि तिथूनच या दुर्दैवी घटनेची पायाभरणी झाली. दिल्लीत प्रियंकाची ओळख अंजूशी झाली. सुरुवातीला त्या सामान्य रूममेट्स होत्या, पण हळूहळू त्यांच्यात एक असं नातं निर्माण झालं जे प्रियंकाच्या घरच्यांना मान्य होणं शक्य नव्हतं. अंजूने प्रियंकाला आपल्या प्रभावाखाली घेतलं होतं. समाजात आपलं नातं टिकवण्यासाठी अंजूने एक प्लान बनवला. तिने प्रियंकाला आपल्या भावाशी अजिंद्रशी लग्नाचं नाटक करायला लावलं. हे लग्न केवळ एका कव्हर म्हणून केलं होतं, जेणेकरून त्या दोघी सोबत राहू शकतील. या फसवणुकीच्या जाळ्यात प्रियंका पूर्णपणे अडकली होती. जेव्हा प्रियंकाच्या वडिलांना या लग्नाचं सत्य समजलं तेव्हा त्यांनी प्रियंकाला आपल्या संपत्तीतून बेदखल केलं. सर्व मालमत्ता तिचा भाऊ गौरवच्या नावावर केली. आता प्रियंका आणि अंजूकडे उत्पन्नाचं साधन नव्हतं. आर्थिक चणचण भासू लागल्यामुळे प्रियंका पुन्हा मेरठला आली. तिला संपत्तीत हिस्सा हवा होता. 10 नोव्हेंबर 2008ची ती रात्र. प्रियंका आणि अंजू एका वाईट उद्देशाने तिच्या पालकांच्या घरी पोहोचल्या. तिथे संवाद नाही झाला तर एका भयंकर संघर्षाला सुरुवात झाली. घरात शिरल्यावर प्रियंकाने पैशांसाठी वाद घातला. तिच्या आईने तिला फटकारलं आणि नालायक म्हटलं. हा अपमान प्रियंकाला सहन झाला नाही. रागाच्या भरात या दोघींनी मिळून तिच्या आईवर हल्ला केला आणि त्यांचा श्वास रोखला. काही वेळानंतर तिथे वडील आले. त्यांनी स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न केला, पण प्रियंका आणि अंजूने त्यांच्यावरही प्राणघातक हल्ला केला. स्वतःच्या आई-वडिलांना त्या अवस्थेत सोडून त्या दोघींनी घरातील मौल्यवान वस्तू लुटल्या आणि तिथून पळ काढला. दुसऱ्या दिवशी पोलीस आले तेव्हा त्यांना एक गोष्ट खटकली. घरातील पाळीव कुत्रा शांत होता. तो बाहेरच्या व्यक्तीला पाहून भुंकला नाही. याचा अर्थ गुन्हेगार घरातीलच होता. प्रियंकाचा फोन बंद होता, पण तिच्या मोबाईल लोकेशनने पोलिसांना तिच्यापर्यंत पोहोचवलं. अखेर प्रियंकाने आपलं कृत्य कबूल केलं.
2015मध्ये कायद्याने या दोघींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. एका यशाच्या मार्गावर चालणारी मुलगी केवळ चुकीच्या संगतीमुळे स्वतःचं आणि आपल्या कुटुंबाचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? अशा कृत्याला कोण जबाबदार आहे? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा आणि अशाच केस फाईल्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या, सुरक्षित रहा.